नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
शिरोलीत अनैतिक प्रेमसंबंधातून महिलेची निर्घृण हत्या, आरोपी फरार. शिरोली शिंदेवस्ती तालुका खेड येथे अनैतिक प्रेमसंबंधातून एका 46 वर्षीय विवाहित महिलेची क्रूरपणे हत्या झाल्याची धक्कादायक घटना गुरुवारी दिनांक नोव्हेंबर 13 रोजी रात्री उशिरा उघडकीस आली आहे. रात्री 11:30च्या सुमारास घडलेल्या या घटनेने परिसरात एकच सनसनी पसरली आहे. खेड पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रुपाली विलास वाडेकर, वय 46 वर्षे, राहणार कल्याण, जिल्हा ठाणे असे मयत महिलेचे नाव असून ती काही दिवसांपासून शिरोली येथील आरोपीच्या घरी वास्तव्यास होती. आरोपी ललित दीपक खोल्लम, वय 37 वर्षे, राहणार शिंदेवस्ती शिरोली याच्याशी तिचे अनैतिक संबंध होते. या नात्यातून वारंवार वाद होत असल्याने तणाव निर्माण झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. गुरुवारी रात्री शिरोलीतील एका इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर ललितच्या फ्लॅटमध्ये उशिरापर्यंत तीव्र वाद झाला. त्यानंतर सुमारे 11 वाजून 20 मिनिटांनी रुपालीचा रक्ताने माखलेला मृतदेह घरातच आढळून आला. तिचा गळा धारदार हत्याराने चिरल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी पोलीस हवालदार सुदर्शन सुखदेव माताडे यांच्या फिर्यादीवरून आरोपी ललित खोल्लम याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी सध्या फरार असून त्याचा शोध सुरू आहे. ललित हा यापूर्वीही एका प्रकरणात तुरुंगवास भोगलेला असल्याची माहिती पुढे आली आहे. रुपालीचे पती निधनानंतर ती नातेवाईकांकडे राहत होती. दोघांचे संबंध ठाण्यात असताना जुळले होते आणि काही दिवसांपूर्वीच ती शिरोली येथे ललितकडे आली होती अशी माहिती समोर येत आहे. घटनेचा तपास पोलीस निरीक्षक सुभाष चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत गोडगे यांनी गुन्हा नोंदवला आहे. या निघृण खुनामुळे शिरोली परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रतिनिधी सुनील घनवटसोबत Thalak ghadamod.